आता रिंगण सोहळा सुरू झालेला आहे. बघू शकता तुम्ही कसे वारकरी महिला बंधू भगिनी आपल्या डोक्यावरती तुळशी घेऊन वृंदावनहून पळत आहेत आणि हे रिंगण पाहण्यासाठी हजारो पब्लिकांची गर्दी सुरू झालेली आहे. पाहू शकता आपण किती सुंदर असे रिंगण चालू आहे. त्याच्यामध्ये माऊलींचा, तुकोबारायांचा गजर वाजत आहे. असे सुंदर असं रिंगण हा खूप महत्त्व आहे या रिंगणाला. वारीमध्ये जिथे जिथे रिंगण होते तिथे पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि हे रिंगण म्हणजे एक मोठा सोहळा असल्यासारखा पार पाडतो. तर आपण जरूर एकदा तरी आयुष्यामध्ये रिंगण पाहण्यासाठी वारीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. त्यातून आपले पुण्य घडेल आणि तुम्हाला संप्रदाय हा कसा असतो तो कळण्यात महत्त्व कळेल आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला पण माहिती होईल की वारीमध्ये कशा प्रकारे प्रवास केला जातो, काय काय प्रकार होतात, दिंडीमध्ये काय काय नवीन नवीन असे गोष्टी शिकायला बघायला मिळतात आणि अनुभव वेगवेगळ्या प्रकारचे येतात. रस्त्याने पाऊस, ऊन, वारा याला न डगमगता सर्व वारकरी मोठा प्रवास भक्तिभावाने करतात, आपण पाहू शकता. आणि आयुष्यात एकदा तरी वारी आपण केली पाहिजे असं मला तरी वाटते. खूप असा सुंदर हा प्रवास आहे. त्यामुळे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी माऊलीच्या किंवा तुकोबारायाच्या पाऊलीचे दर्शन, माऊलीचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूर पायी वारी केली पाहिजे. आणि असे वेगवेगळे रिंगण, वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम, तेथील अनुभव आपल्याला पाहायला मिळतात.
सर्व विनेकरी आत या.
यांना माहिती आपण नंबर केलाय, आपण
सर्व विनेकरी आतमध्ये या. सर्व टाळकरी, प्रीतम महाराज, प्रीतम महाराज, सर्व टाळकरी, टाळकरी. 5 मिनिटाच्या आत खाली उतरा सगळे. सर्व विनेकरी चला, रिंगण मोकळं केले का? तत्काळ खाली उतरा. सर्व विनेकरी रिंगण घालतील. चला, अजित महाराज, प्रल्हाद महाराज, संजय महाराज,
दुसरी जावी.
चला सर्व साक्षात.